Mumbai local संदर्भात एक मोठी अपडेट समोर येत आहे. सीएसएमटी खोपोली लोकलची संख्या आता वाढणार आहे. सीएसएमटी ते खोपोली दरम्यान प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेऊन आता लोकलच्या फेऱ्यांमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. प्लॅटफॉर्म विस्तारामुळे 25% प्रवासी क्षमतेत वाढ. railway बोर्डाने दिलेल्या गतिमान निर्देशानुसार अनेक स्थानकांवर प्लॅटफॉर्म विस्ताराचे काम सुरू आहे आणि यामुळेच एकाच वेळी जास्त डबे असलेल्या गाड्या धावू शकतील व प्रवाशांची क्षमता तब्बल 25% वाढणार आहे. सीएसएमटी खोपोली लोकलची संख्या आता वाढणार आहे. सीएसएमटी ते खोपोली दरम्यान प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेऊन आता लोकलच्या फेऱ्यांमध्ये वाढ करण्याचा निर्णय देखील घेण्यात आला आहे. फास्ट लाईनवर विक्रोळी ते दिवापर्यंत तयारी सुरू आहे आणि फास्ट ट्रॅकवर पायाभूत सुविधा उभारणीला वेग मिळाला असून आता विक्रोळी ते दिवा दरम्यानचे काम अंतिम टप्प्यात देखील आलेले आहेत. सीएसएमटी खोपोली लोकलची संख्या आता वाढवली जाणार आहे.